हॅलो, नमस्कार, मी सोनाली. तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर आज आधीला सकाळी लवकर जायचं होतं, तर त्यामुळे त्याला टिफिन वगैरे बनवायचा होता मला. आणि 2 टिफिन होते आजच्या दिवशी त्याचे. त्याला जेवायला म्हणजे लंचसाठी भाजी चपाती हवी होती आणि एक शॉर्ट ब्रेक साठी त्याला बेसनचा चिला वगैरे, ज्याला की आपण यन्नी म्हणतो आमच्या भागात, ते बनवायचं होतं. तर सुरुवातीला तर तो ते खात नव्हता, पण जसं त्याला क्रिकेटमध्ये वगैरे मॅचेसच्या ठिकाणी जायचं असतं तर ते लाईट असतं ना, तर त्यामुळे मग तो खायला लागला. तर तो मुगाच्या डाळीचे बनवायला सांगत होता मला, पण त्याने ऐनवेळेला मला सांगितलं रात्री खूप लेट झाल्यावर आणि मला कंटाळा आला मग उठून डाळ भिजत घालायचा. तर त्याला म्हटलं मग मी बेसन पिठाचे बनवून देईल, तर ठीक आहे म्हणाला. तर सकाळी उठल्यावर तर म्हणजे हे माझं रोजचंच काम आहे, रुटीन आहे, आधी दाखवलं गेलेलं आहे, पण तरी दाखवते. तर आधीच सगळं किचन प्लॅटफॉर्म मी स्वच्छ करते, जे की रात्री ऑलरेडी केलेलं असतं, धुतलेलं असतं, तरीसुद्धा मला सकाळी एक स्प्रे बनवला आहे मी, तो स्प्रे करून मी सगळं पुसून काढते, स्वच्छ करून घेते. कारण रात्री माहिती नाही इथे मोठी विंडो असल्यामुळे काही पाल वगैरे आतमध्ये शिरलं आणि फिरलं तर ही भीती असते मनात, म्हणून मी हे पुसून काढते. आज जरा एक्स्ट्राची कामही मला आवरायची होती, डस्टिंग वगैरे होतं, जे की मी प्रत्येक आठवड्याला करून घेते, आठवड्यातून एकदा. पण दिवाळीनंतर ते झालंच नाही आहे, कारण दिवाळीच्या आधी जी काही साफसफाई केली होती तेच होतं. त्याच्यानंतर एक पूर्ण आठवडा तर दिवाळीत गेला, मग गावी जाणं झालं, मग तिथून आल्यावर परत घरातलं इतर गोष्टींच्या मागे मी लागली, तर हे राहूनच गेलं होतं. तर आता परत पुन्हा एकदा आपल्या नेहमीच्या रुटीनला सुरुवात करायची आहे. तर आज हे डस्टिंग करायचं होतं, कारण कितीही साफसफाई केली तरी एक आठवड्याभरात धूळ ही असतेच भांड्यांवर, माझ्याकडे तरी असते, मला बाकीच्यांचं माहिती नाही पण. तर मी हे बरण्या वगैरे जे काही ते समोर लावलेले ते, त्याच्यानंतर ट्रॉलीज झाल्या, फ्रीज झालं, हे दर आठवड्याला मी आवरूनच घेते, म्हणजे वरच्यावर पुसून घेते, डीप क्लीन नाही करत. डीप क्लीन मी फ्रीज फक्त एक दर महिन्याला करत असते आणि दर आठवड्याला मग त्याच्या आतलं सगळं काढून पुसून घेते फक्त आतून बाहेरून त्याला. तर तेच करायचं होतं आज. तर सगळ्यात आधी हा ट्रे मला 2-3 दिवसापासून खुणावत होता की खूप तेल तेल झालं होतं, ज्यात मी तेलाच्या बरण्या वगैरे तूप असं सगळं काही ठेवते ते. तर उठल्यावर आधी मग किचन साफ करताना त्याच्याकडे लक्ष गेलं, तर सुरुवात तिथूनच केली. आधी तो ट्रे साफ करून घेतला, मग म्हटलं आधीच टिफिन बनवूयात.
तर इथे मी आधीला ही बटाट्यांची भाजी बनवून दिली होती. खूप सिंपल भाजी आहे पण खूप छान लागते, कारण त्यात पाणी वगैरे काहीच घालत नाही मी. आणि मिरची फक्त नावाला एक हिरवी मिरची असते बारीक, त्याचे दोनच तुकडे केले होते मी, म्हणजे जिरा आलू आपण असं त्याला म्हणू शकतो. तर खूप छान लागतात ते, असे क्रंची लागतात. तर करून बघा एखाद्या वेळेस मुलांच्या टिफिनसाठी, किंवा करतही असतील बऱ्याच जणी, ज्या करत नसतील त्यांनी एकदा हे असं ट्राय करा. थोडंसं त्यांना ओव्हरकुक होऊ द्यायचं, असे चटके लागलेले पाहिजे, आणखीन छान लागतं. मग त्यानंतर हे बेसन पिठाचे चिला बनवून घेतला त्याला शॉर्ट ब्रेकसाठी देण्यासाठी. आणि इतकं छान वाटत होतं सकाळी, एवढं प्रसन्न वाटत होतं, एवढं लवकर त्याचं टिफिन वगैरे आवरून झालं होतं आणि थोडाफार वेळ होता माझ्याकडे. उगवता सूर्य इतका छान असा दिसत होता, मन प्रसन्न झालं होतं.
All the best.
Thank you.
आणि मी नेहमी जेव्हा आधीला खाली सोडायला जायची तेव्हा तो म्हणायचा की मी काही लहान नाही राहिलेला, आणि आज स्वतःहून म्हणत होता की मम्मी चल खाली आहे, आम्ही जातोय तोपर्यंत थांब खाली. तर त्याला सोडून आले आणि त्याला सोडून आल्यानंतर मग आंघोळ केली, घरातलं थोडंफार आवरलं जे काही होतं ते रोजचं आपलं, आणि टॉयलेट बाथरूम वगैरे. आणि मग आमच्यासाठी स्वयंपाक केला. म्हणजे टॉयलेट बाथरूम हे मी आंघोळीच्या आधी आवरून घेतलं वर आल्यावर, आणि मग आंघोळ केली. मग त्यानंतर आता आमच्यासाठी स्वयंपाक केला. परत पुन्हा एकदा किचन स्वच्छ करून घेतलं, कारण घरातलं जे काही आवरायचं होतं ते मग हे आधीचं किचन जर तसंच असलं तर त्यावर परत आणखीन जास्त घाण होते आणि वस्तू ठेवायला जागा सापडत नाही असं होऊन जातं. आणि हे फिल्टर वगैरे आधी पुसून घेतलं होतं मी, तर तो व्हिडिओ राहिला वाटतं लावायचा. आणि त्यानंतर मग हे वायपर जे की आपण नेहमी वापरतो तर तेही मी 2-3 दिवसात स्वच्छ करून घेते, त्याला घासून घेते, कारण ते खालून चिकट झालेलं असतं. तर त्यामुळे मग पाणी व्यवस्थित असं ओढलं जात नाही, किंवा पाणी ओढलं जातं पण त्याच्याखाली चिकट असं थर तयार होतो, तर तेही घासून घेतलं. आणि त्यानंतर मग हे काही काम काढायचं होतं आजचं, तर त्या कामाला सुरुवात केली. आणि जेवण अजून व्हायची होती, तर अहो गेले होते जरा वेळेसाठी बाहेर, तर म्हणे मी आल्यावर आपण सोबत बसूयात. आणि एक आठवडा असो किंवा 15 दिवस असो, थोड्या थोड्या दिवसांनी माझ्या हे बरण्यांवर म्हणजे जे हातात येतं ते तिथे ठेवलं जातं, सोपं पडतं ते. काही वस्तू खाली किचनवर अडचण वाटली की ठेवा तिथे. तर मी आता याच्यापुढे प्रयत्न करेल की असं नको व्हायला, प्रत्येक वस्तूला प्रॉपर जागा करेल मी, म्हणजे असते तशी, पण तात्पुरतं ठेवूयात असं म्हणून मग ते तिथे राहून जातं 2-2 3-3 दिवस. तर हे प्रसादाचे मुरमुरे होते, हेही तिथे ठेवले होते. मिठाचं अर्धं पाकीट होतं, तर ते थोडंसं खाली झाल्यावर बरणी त्यात भरेल असं म्हणून ठेवलं होतं, तर अर्ध्याच्या जास्त मीठ संपत आलं तरी ते त्यात टाकलं गेलं नव्हतं, तर फायनली तेही खाली गेलं. आणि ह्या सगळ्या बरण्यांवर तुम्हाला जरी दिसत नसेल तरी एवढी धूळ होती की म्हणजे अक्षरशः 2-3दा मला तो कपडा पिळून घ्यायला लागला होता, एवढी धूळ होती. आणि सुरुवातीला काय व्हायचं, चिकट व्हायचे आपण. आता मी कारण मी तिकडची विंडो उघडायची बाजूची स्वयंपाक करताना, आता मी जस्ट गॅसच्या पाठीमागची म्हणजे समोरची विंडो उघडते, त्यामुळे ते सगळी वाफ वगैरे बाहेर निघून जाते. तर फारशी अशी मग आता काही चिकट त्या होत नाही बरण्या वगैरे. आणि हे सगळी साफसफाई करताना बरण्या पुसतच होती, तेवढ्यात माझ्या हातात हे साबुदाण्यांचा डब्बा आला. तर आठवलं की उद्या चतुर्थी आहे, मग रात्री विसरायला नको म्हणून तेही लगेच लोहात भिजत घालून दिले मी. वीकली म्हणा किंवा 15 दिवसातून म्हणा, जर आपण ह्या अशा काही गोष्टी करायला सुरुवात केली तर किचन नीटनेटकं राहायला मदत होते, वस्तू जागच्या जागी सापडतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठली गोष्ट संपली आहे, आता आपल्याला किराण्यात काय आणायचं आहे ह्या वेळेला किंवा कुठली वस्तू खराब झालेली आहे, हे सगळं पटकन लक्षात येतं आणि मग त्या हिशोबाने पुढची प्लॅनिंग होते. नाहीतर आपल्याला घरातल्या वस्तू काय संपले किंवा काय लागतं हे जर माहिती नसेल तर बिनकामाचं देखील सामान आपण घरात घेऊन येतो किराणा भरताना, कारण तिथे गेल्यावर आपण कन्फ्यूज होतो की काय लिहायचं आहे किंवा काय लिहिलेलं आहे तो सोडून आपण जे डोळ्यांना दिसतं ते घेत असतो. आणि मग परत घरात आणल्यानंतर जर कधी वस्तू आधीची असेल तर परत तिला ठेवायला वेगळी जागा लागते. त्यापेक्षा हे जर आठवड्याला आपण डब्बे म्हणा किंवा फ्रीज म्हणा असं वरच्यावर आवरलं तर काय आणायचं आहे आणि काय नाही आणायचं हे आपल्या पटकन लक्षात येतं. आणि इतर म्हणजे एक्स्ट्राचे पैसे खर्च होत नाही आणि बिनकामाच्या वस्तूंचा घरात साठा देखील होत नाही, कारण तेवढ्या लवकर लवकर आपल्याला ते वापरलं जात नाही. आणि हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, कारण बऱ्याचदा माझ्याच्याने साखरेच्या बाबतीत असं होत होतं की एक पाकिट पडलेलं असायचं घरात, घरी आल्यावर लक्षात यायचं की साखर अजून आधीची तशीच पडलेली, कारण ते जमा होत राहायचे पाकिटं, परत त्यांना ठेवायला वेगळी जागा. त्यामुळे म्हणून मी तुम्हाला अनुभवाने सांगते की ह्या असं जर आपण सुरुवात केली किंवा करत राहिलो ना ह्या गोष्टी तर पटकन लक्षात येतं. खराब होणाऱ्या वस्तू असतात किंवा झालेल्या असतात एक्सपायर वस्तू वगैरे, तर त्याही आपल्याला टाकून देता येतात किंवा मग नाहीतर मग त्या अशाच 6-6 महिने किंवा वर्षभर घरात पडलेल्या असतात आणि सगळी निगेटिव्हिटी मग त्यांच्यामध्ये असते आणि ते तसंच पडून असल्यामुळे आपल्याही घरात काहीतरी किती स्वच्छ केलं बरोबर तरी काहीतरी चुकल्यासारखं वाटतं आणि प्रॉपर कामांना म्हणजे असं मन लागत नाही. आता मी एवढं जरी करते तरी मला संध्याकाळी किचनमध्ये स्वयंपाक करताना खूप छान आणि असं फ्रेश असं वाटेल. म्हणजे एवढा आठवडा माझा खूप छान जाणार आहे आता हे मला माहिती आहे, म्हणून मी हे करत राहते. कारण काही नाही, एक आठवड्याभरातून एक 2 तास जरी आपण आपल्या किचनसाठी दिले, <laughs> 2 तास जरी दिले, आता ते तुमच्या किचनवर डिपेंड करतं तुमचं केवढं आहे. जे वरती जे माड्यावर भांडे ठेवलेले आहेत तर ते मी महिन्यातून वगैरे पुसत असते, असं आठवड्याला पुसत नाही त्यांना. तर हे एवढं रॅक आहे माझं, मग ट्रॉलीज झाल्या, फ्रीज झालं, फिल्टर झालं आणि पुढच्या रूममधलं डस्टिंग, पार्लरमधलं, हे मी वरच्यावर एक एक दिवस असं वाटून घेतलेले आणि ते तसं मी करत असते. त्यामुळे त्या त्या जागेवर आपल्याला फ्रेश वाटायला लागतं. तर तुमचं किचन मोठं असेल किंवा जास्तीची भांडी वगैरे सगळं काही जास्त असेल तर थोडा वेळ जास्त लागू शकतो. पण ठीक आहे ना, आपण एक दिवसाचं काम दोन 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 तास करून 2 दिवससुद्धा आपण त्याला वाटून घेऊ शकतो. पण मग त्यानंतरचं जे काही पॉझिटिव्हिटी असते आणि जे काही घरात असं प्रसन्न वाटतं कामांना आपल्याला, बायकांना काय होतं स्पेशली की थकवा खूप लवकर येतो. तर त्याच्यामागे हे एक कारण असतं की कुठेतरी अशी अडगड पडलेली असते, बिना कामाच्या वस्तू घरात साचलेल्या असतात, ते काढलं आणि सगळं काही असं सुटसुटीत असलं की कामांनाही आपल्याला उभारी येते एक नवीन आणि करावंसंही वाटतं. शिवाय आपण जेव्हा भांडी आवरायला काढतो महिन्याला म्हणा किंवा 2 महिन्यातून म्हणा घासायला वगैरे, तर तेव्हा फारशी घाण झालेली नसते, तर तो एक आपला वेळ वाचतो. कमी वेळेत मग ते कामं आपली लवकर लवकर होत जातात आणि थकवाही फारसा येत नाही, कारण खूप जास्त त्यांच्यावर घाण झालेली नसते, तर त्या इझिली आपण वॉश करतो किंवा मग धुवून वगैरे ठेवू शकतो भांडी. जर का आपण दर आठवड्याला नाही आवरलं, वीकली क्लिनिंग नाही केली अशी वरच्यावर, तर ते त्यांच्यावर साचून राहतं आणि जेव्हा मग आपण डीप क्लिनिंग करतो तेव्हा आपल्याला खूप जास्त वेळ लागतो आणि खूप मेहनतही घ्यावी लागते भांड्यांना घासायला वगैरे. हे ते त्याच्यामुळे हे केलेलं कधी बेस्ट असतं. त्यानंतर हा मसाल्यांचा डबाही मी आठवड्यातून एकदा स्वच्छ करून घेते आणि त्यात जे काही संपलेलं आहे तेही लक्षात येतं त्यामुळे, आणि ऐन वेळेला आपली धावपळ होत नाही किंवा मग तिखटच संपलं आहे, हळदच संपली आहे, मग भाजी आपल्याला शिजते, फोडणी पडलेली आणि मग तो गॅस बंद करा आणि डबे शोधत बसा. त्यापेक्षा मी हे म्हणजे एक वारच ठरवून घेतलेला आहे की ह्या दिवशी हे सगळं फील करून घ्यायचं. मध्ये आधे कधीतरी संपतं ते, तो विषय वेगळा आहे की एखादी गोष्ट जर संपली तर ती भरून घ्यावीच लागते आपल्याला. पण सहसा मी प्रयत्न करते की संपायच्या आत मी चेक करत राहते 2-3 दिवसांनी, 2-3 दिवसांनी. तर तो डब्बाही मी आज रिफिल करून घेणार आहे स्वच्छ करून. तर वरचा जो डब्बा आहे तो घाण नाही झालेला, पण वाट्यांना खूप जास्त आतून बाहेरून लागलेलं होतं, म्हणून आज डायरेक्टली मी त्याला धुवायलाच ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ही एक ट्रॉली अशी असते आपल्या किचनमध्ये कटलरीची, की जे काही हातात येतं ते आपण त्यात कोंबत असतो आणि त्यातच सगळ्यात जास्त घाण झालेली असते आणि सगळं तिथेच असं अस्ताव्यस्त होतं, कारण बाकीचे जे ट्रॉलीज आहेत त्यामध्ये मोठी भांडी असल्यामुळे फारशी अशी गर्दी आणि दाटी त्यांची होत नाही. तर ही एक ट्रॉली मी आठवड्यातून एकदा क्लीन करून घेते. तर ही दिवाळीनंतर एकदा क्लीन करून झालेली म्हणून फारशी घाण आता तुम्हाला दिसत नाही आहे.
पण असते थोडीफार, तरीसुद्धा काहीतरी पडलेलं असतं मसाले वगैरे. आणि ही एकच मसाल्याची बरणी मी इथे ठेवलेली आहे जिरे पावडरची, जी की मला बऱ्याचदा लागत असते, म्हणून ती मी जी मला सोपी पडते ट्रॉली, जिची सवय त्यातच ठेवलेली एका बाजूला. आणि हे पेपर फारसे खराब झालेलं नव्हते हे मॅट, तर मला धुवायची काही गरज वाटली नाही त्यांना, कारण मी तेल आणि मीठ ट्रॉलीमध्ये ठेवत नाही. जे कोणी ट्रॉलीमध्ये ठेवतात त्यांची ती घाण झालेली असते, चिकट वगैरे, तर ते धुवायलाच लागतं. तर मी ओल्या कपड्याने त्यांना पुसून घेतलं आणि फॅनखाली ठेवलं होतं, त्यामुळे ते लागलीच वाढल्यासुद्धा. आणि मी परत त्यांना आता टाकून घेते ट्रॉलीमध्ये. आणि हे जे काही इतर गोष्टी असतात जे तुम्हाला दिसते, आता हे जुनी काचेची तेलाची बॉटल फुटली होती माझ्याच्याने, तर त्याचं हे वरचं कॅप तसंच राहिलेलं ते मी सांभाळून ठेवलं आहे. तर ज्या दिवसापासून बॉटल फुटली तेव्हापासून ते 5-6 दिवस झाले असतील तिथेच पडलेलं होतं, तर तेही निघून जातं. म्हणजे अशा ज्या काही आडगडीच्या गोष्टी असतात त्या आपल्या लक्षात येतात की त्यांचं इथे काहीच काम नाही आहे, तर आपण त्या बाजूला काढून घेतो आणि तेवढी जागा, तेवढा स्पेस मोकळा होऊन जातो. तर ह्या काही 2-3 गोष्टी एक्स्ट्राच्या यामध्ये निघाल्या होत्या, तर त्या मी काढून घेतल्या नंतर. आणि जे चमचे, मोठे चमचे जे असतात जे मला रोजच्या रोज लागतात ते मी वर किचनच्या वर तिथे टांगून ठेवलेले तुम्हाला दिसले असतील, आणि जे कधीतरी लागतात ते मी ह्या ट्रॉलीमध्ये ठेवून घेते. आणि घरात एखादं काम करायला काढलं आहे एक्स्ट्राचं आणि त्यातल्या त्यात कामात वाढ होणार नाही असं क्वचितच होतं. तर इथेही तसाच काहीसा उद्योग झाला होता माझ्याच्याने, तर ते काय झालं होतं ते तुम्हाला आता पुढे कळेलच. हातचं काम सोडून मला ही गॅलरी धुवायला लागली होती. आणि एक आठवड्याला म्हणा किंवा 15 दिवसातून मला अशी चटणी बनवूनच ठेवावी लागते, कारण आम्हाला खूप जास्त आवडते. एखाद्या वेळेस भाजी आवडली नाही किंवा मग भाजी जरी आवडली तरीसुद्धा आम्हाला तोंडी लावायला ही चटणी लागतेच. तर ही मी बनवून घेते. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले, एक अर्धी वाटी आणि एक वाटी भरून तीळ घेतले, तर तेही भाजून घेते. आणि यातच आता तीळ भाजून झाल्यावर जवस असते आपली, तर तीही भाजून घेणार आहे मी. आणि ह्या चटणीत मी भरपूर असा कढीपत्ताही घालत असते. तर माझ्याकडचा जो कढीपत्ता आहे तो ऑलरेडी सुकलेला आहे, कडक झालेला आहे. आणि तुमच्याकडे जर फ्रेश कढीपत्ता असेल तर तुम्ही त्याला गॅसवर भाजूनही घेऊ शकता. आणि ही जी मिरची आहे तिखट आहे, तर हे जाड मिरची आहे ही, जी की तिकडे माझ्या माहेरी आठवडी बाजारात मिळते, खूप छान लागते अशी जरी खाल्ली तिला तर म्हणून मी ते मागून ठेवते. तर तिच्यानेच मी आता आज ही चटणी बनवणार आहे. आणि तुमच्याकडे लाल अख्ख्या मिरच्या असतील सुक्या तर तेही तुम्ही भाजून घालू शकता. तर मी त्यात लसूण आणि मीठ घातलं आहे. आणि आता हे जे काही सगळं साहित्य भाजून घेतलं होतं, जवस, शेंगदाणे, तीळ वगैरे, तर ते मिक्सरमधून मी वाटून घेते. आणि खूप जास्त तेव्हा ते मिक्सरचं जे भांडं आहे ते भरलं होतं, म्हणून मी कढीपत्ते साईडला ठेवला होता. आणि आता तोही फिरवून घेते मिक्सरमधून. आणि आता इथे मिरची आपली चटणी तयार झालेली आहे. तर हिला मी आता गार होण्यासाठी थोडा वेळ फॅनखाली ठेवून देते.
तोपर्यंत माझा मसाल्याचा जो काही डब्बा मी धुवून ठेवला होता तर तोही सुकला होता. तर त्यात आता मी पुन्हा एकदा मसाले सगळे रिफिल करून घेते.
हे जे काही लिक्विड आहोनी रात्री बनवून ठेवलं होतं तर ते रात्रभर भिजवायचं असतं मला वाटतं पाण्यात, तर ते रात्री त्यांनी भिजवून ठेवलं होतं आणि सकाळी मला ते झाडांना घालायचं होतं. तर अर्ध्या झाडांना मी घातलेले ते सकाळी. नंतर पान त्या झाडांना घालता घालता मला काहीतरी काम आठवलं वाटतं, तर मी त्या कामाला लागले आणि ते अर्धवट झाडांना घातलेलं होतं ते तसंच राहिलं. तर आता 3 वाजलेत आणि आज थोडंसं वरची पण क्लिनिंग होती, असं पुसायचं वगैरे डस्टिंगची कामं होती, तर तेही झालेलं आहे. आणि मग आता ते जे काही उरलेलं आहे ते घालून देते, कारण ते बकेट खाली करावं लागेल, ते मला कपड्यांना वगैरे लागतं. आम्ही एका कामाला लागले की मग नंतरून ते हातातून सोडावंसं वाटत नाही, त्यामुळे म्हटलं आधी आता हे वरचं काढलेलं आहे किचन वगैरे, म्हटलं ते तिथेच होती किचनमध्येच, तर आधी सगळं तिकडंच आवरून घेतलं. आता हॉलमधलं थोडंफार डस्टिंग वगैरे बाकी, फरशी कालही नव्हती पुसलेली, तर आज आता पुसून घेते. थोडं लेट झालं तरी काही हरकत नाही. मग आणि काल ह्यासाठी नव्हती पुसलेली की आधी घरी होता आणि अहो पण काल म्हणजे बराच वेळ घरी होते, थोडा वेळ गेले होते ते मध्ये पण, म्हणजे ऑलमोस्ट घरीच होते ते. तर आणि ते घरी असले दोघंजण की मला हे फरशी वगैरे असं हे कामं मी केलेले त्यांना आवडत नाही, कारण मी पुसायला घेतलं की म्हणजे माझं असं आहे की मी जर ह्या रूममध्ये पुसते तर कोणी इथे पाय नको ठेवायला, मग खूप मला माझी खूप चिडचिड होते. त्याच्यापेक्षा मग त्यांचं म्हणणं आहे की ज्या दिवशी आम्ही घरी राहू त्या दिवशी हे एक काम सोडून बाकीची सगळी कामं करत जा. तर ते काल तसंच राहिलं होतं. मी पुसायला घेतलं की त्यांना काही ना काही आठवतं, तिकडच्या रूममध्ये इकडच्या रूममध्ये त्यांना यायचंच असतं, नाही तर मग टॉयलेट बाथरूम कुठेतरी जायचंच असतं किंवा पाणी प्यायचं असतं, खायचं असतं काहीतरी, मग ते उगाच चिडचिड होते. त्याच्यापेक्षा मग मी सुट्टीच्या दिवशी बऱ्याचदा पुसतच नाही घर, तसंच राहू देते आणि दुसऱ्या दिवशी हे घरी नसतात मग दोघंजण तेव्हा आवरते. तर आज घाण झालेली आहे तशी तर, कारण कालही नव्हतं पुसलेलं आणि आज हे वरचं काम केलं डस्टिंगचं वगैरे, तर ते खाली पडतंच. तसं तर किचन मी रोजच्या रोज पुसून घेते, जर का मी घर नाही पुसले बाकीचे हॉल वगैरे बेडरूम वगैरे पण फक्त किचन पुसावंच लागतं, कारण तिथे आपण स्वयंपाक बनवतो, बऱ्याचदा काही वस्तू खाली पडतात किंवा मग जेवायला बसतो आपण, तर ते तेवढं पुसून घेते मी. हो, मी काय केलेलं, हे जे काही डबे वगैरे मी आज पुसले तर बरं झालं पुसले तर, कारण असं तर मी दर आठवड्याला आधी पुसायची वगैरे, पण दिवाळीनंतर आता मला वाटतं 15 दिवसांपेक्षा जास्त होत आले, कारण दिवाळीच्या आधी आवरलं होतं घरातलं. तर आता 2 आठवडे झाले बघितलंच नाही मी दिवाळीच्या पिरियडमध्ये त्याच्यानंतरही. आणि त्यांना खूप आधीपासून थोडीफार कीड लागत असेल, हरभरे जे काही होते माझ्याकडे थोडेसे त्यांना, तर खूप जास्त कीड लागलेली होती त्यांना, तर मी काढले आणि ते डस्टबिनमध्ये टाकून दिले आणि डबे वगैरे तो डब्बा धुवून टाकला त्यांचा. आणि घरातल्या कामांना लागले मी, घरात जे काही करत होते ते कंटिन्यू करायला लागले. एक अर्धा पाऊण तास झाला असेल आणि मी बाहेर डस्टबिनमध्ये काहीतरी टाकायला आले, बघते तर डस्टबिन पूर्ण ते बारीक किड्यांनी भरलेलं, त्याच्या बाहेर पडत आहे ते आणि भिंतीवर चढत होते. आणि ते जर घरात आले तर मग सगळं धान्यांमध्ये होतात आणि परत तेवढं काम सगळं परत करावं. आणि ते गॅलरी मला धुवावी लागली. आता फरशी पुसायची आधी ती धुवून झालेली आहे, म्हणून म्हणते म्हणजे कामाला सुरुवात झालेलीच आहे, म्हटलं आता पुसून घेऊयात. सकाळपासून मी त्याच्या एकाच कामाच्या मागे लागलेली, हे आवर ते आवर ते आवर, आणि त्यात मग कुठेतरी थकायला होतं. आणि आता चहाही करावा असं वाटतो आहे, पण ह्या एका महिन्याभरात म्हणजे दिवाळीच्या आधीपासूनच बऱ्यापैकी चहाचं प्रमाण वाढलेलं आहे. गुळाचा जरी असला तरी खूप जास्त होतो आहे चहा, दिवसातून दोनदाही होतो आहे कधी कधी. आणि मला आवडत नाही, पण काय माहिती क्रेविंग होते सारखी की दमायला झालं की चहा करावा, दमायला झालं की चहा करावा, पण मी आता करणार नाही आहे. बघूया काहीतरी दुसरं खाते त्यावर. आणि हे बघा, ह्या असतात बोलायला. आणि आता एवढ्या धीट झालेल्या आहेत, सुरुवातीला आम्ही गॅलरीत जरी गेलो तरी खाता खाता उडून जायच्या त्या, आणि आता त्यांच्या जवळून जा, त्यांच्याकडे उभे राहा कितीतरी वेळ, त्यांना असा हात लावायचा प्रयत्न करा, काही करा, जागच्या उठत नाही. आता धीट झालेले आहेत, सवय झाली आता त्यांना.
नंतर मग चहा न करता म्हटलं आज ग्रीन टी घेऊयात, कारण दरवर्षी हिवाळ्यात आमचं हे ठरलेलं आहे, हे ग्रीन टी आम्ही वापरतो, कारण आम्हाला तिघांनाही सर्दीचा खूप जास्त त्रास आहे आणि पटकन सर्दी होते आम्हाला, ॲलर्जीसुद्धा आहे. तर हे ग्रीन टी आहे गिरनारचं. तर कोविडमध्ये आम्हाला याच्याबद्दल माहिती झालं होतं, अहोंच्या एका फ्रेंडने आम्हाला सजेस्ट केलं होतं, तर तेव्हापासून आम्ही तीच घेतो, खूप छान आहे, तर तीच वापरतो आम्ही दरवर्षी हिवाळ्यात. आणि त्यानंतर मग इथे माझी चटणी आता गार झाली होती, तर रोजच्या वापरासाठी मी ह्या छोट्या बरणीमध्ये भरून घेतली आणि जी काही शिल्लक होती थोडी, तर ती मी आता ह्या डब्यात भरून आता फ्रीजमध्ये ठेवून देईल आणि हे संपल्यानंतर, बरणीतली संपल्यानंतर मग ती वापरली जाईल परत. तर एक 15 दिवसांची इथे आता माझी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर मग आज इतर बरीचशी कामं होती पण करावं असं काही वाटलं नाही, जसं की फ्रीज वगैरे, ट्रॉलीज वगैरे बाहेरून पुसणं आणि हॉल आणि पार्लरमधलं आवरणं. पण मग खूप कंटाळा यायला लागला तर मी ते थांबून घेतलं आणि फायनली आता फरशी पुसून घेते. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करत चला आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते.
पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.